तर रायगडच्या रोहा तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं. रोहा तालुक्यातील ग्रामीण भागात विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. पावसाचं पाणी शेतात साचलं, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे रोहा तालुक्यातील भुयारी मार्ग पाण्याखाली गेलाय. रायगड जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. ओढ्याचं आणि कालव्याचं पाणी शहरात शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. नागरिकांना यात साचलेल्या पाण्यातून वाट काढण्याची वेळ आली आहे.
रायगड जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पाऊस पडला आहे. मुसळधार पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी सगळीकडे आलेल्याचे दिसून येत आहे. मी आता सध्या रोहा कोलाड मार्गावर आहे. रोहा कोलाड मार्गावरील भेंडा कॉम्प्लेक्स या ठिकाणी मी आता उभा आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे. प्रचंड पाणी रस्त्यावर आलं असल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशा म्हणजे शाळा सोडल्यानंतर पालकही विद्यार्थ्यांना ह्याच मार्गावरनं पाण्यातनं घेऊन येताना दिसत आहेत. प्रचंड पाणी रोहा कोलाड या मार्गावर आलेलं आहे. यासह मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड आंबेवाडी नाक्यावरती व खाम नाक्यावरती पाणी आल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. तिथेही मोठ्या प्रमाणात पाणी महामार्गावर तुंबलं आहे, त्यामुळे वाहतुकीला काही प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. रोहा शहरानजीक असलेल्या भुवनेश्वर इथेही पाणी आल्याचे आपल्याला दिसून येते. काही ठिकाणी सखल भागामध्ये पाणी शिरल्याचे दृश्य आपल्याला पाहायला मिळते. रोहा शहरामधील दमकाडी, कोर्ट नाका आदी ठिकाणी पाणी आल्याचे आपल्याला दिसून येते. Pudhari news, Mahadev Sasambe, Raigad.